भाऊ.
हा, बोला ना भाऊ.
इथं कपडे भेटते का?
नाही, भाजीपाला भेटते.
भाजीपाला भेटते? मग एक काम करा, एक किलो वांगे, एक किलो टमाटे, एक किलो आलू आणि दहाचा सांबार द्या.
द्या ना, कायचा विचार करता, द्या.
अरे भाऊ, काऊन तू डोकं खात आहे? चल, तुले बड्या तुले ऑफर देतो. एक नंबर दिवाळी ऑफर आहे. पस्तीसशेच्या खरेदीवर ट्रॅव्हलिंग बॅग फ्री आहे आणि पंचवीसशेच्या खरेदीवर तुला सरप्राईज गिफ्टही भेटते.
चालते मग मला कपडे आता.
चल चल.
होय मंडळी, वणी येथील नव्याने सुरू झालेले स्टाईल मेन्सवेअर या दिवाळी निमित्ताने देत आहे खासम खास ऑफर. दिवाळी निमित्ताने तीस पर्सेंट पर्यंतचा भारी डिस्काउंट. सोबतच जर तुम्ही पस्तीसशे रुपयाची खरेदी करता तर ही एक ट्रॅव्हलिंग बॅग अगदी फ्री. तसंच अडीच हजाराच्या खरेदीवर यापैकी एक कोणतंही आकर्षक गिफ्ट अगदी फ्री. मग आहे ना खास ऑफर. तसंच या दिवाळी निमित्ताने नवीन आणि फ्रेश माल उपलब्ध, ज्यामध्ये शर्ट मध्ये प्लेन शर्टचा नवीन स्टॉक, चेक शर्टचा नवीन आणि फ्रेश स्टॉक, तसंच फॉर्मल शर्ट सुद्धा डबल पॉकेट मध्ये सुद्धा भरपूर अशी रेंज उपलब्ध. जीन्स मध्ये नवनवीन व्हेरायटी सुद्धा उपलब्ध झाली आहे. टी शर्ट सुद्धा सर्व प्रकारच्या टी शर्ट इथे उपलब्ध आहे. तसंच दिवाळीसाठी नवनवीन कुर्ते सुद्धा उपलब्ध आहे. तेव्हा या दिवाळी निमित्ताने स्टाईल मेन्सवेअरच्या या ऑफरचा लाभ तर घेतलाच पाहिजे. तेव्हा आत्ताच भेट द्या. यांचा पता आहे शिरभाती गल्ली समोर, अलंकारच्या अगदी समोर, मेन रोड, वणी.